हा, प्लेट आण ना, प्लेट आण ना, सगळ्याला वाटून देते ना.
मेवा.
काहून लागला रे?
गुळाचा.
आणि तुमचा लाल बुडा घालतो, तुला का लागतो? साखर टाकली ते. इथं बसा ना या खुर्चीवर.
अच्छा मी धरतो बरोबर.
खुर्चीवर बसा ना. हे दिसतंय गबाळ सगळं इकडे, खुर्चीवर बसा ना. नाही तर स्टँड लावून तिथं ठेवायला लाव का तिथे?
काहीतरी फिरतं.
आहे का ना?
एक नंबर हा. हो का, आता भारी दिसतंय हा. ए ओकेच म्हणे.
हा.
ओके.
ओके.
भाकरी
हा. राहू दे. राहू दे. अरे पिकले टमाटर घे रे, पिकलं. पिकलं टमाटर घेतलं का नाही म्हणजे मग लागत आहे लेटस. घरगुती काय म्हणते ते? काय म्हणते ते याला मला तू?
भेळ.
भेळ, घरगुती भेळ. आता काय करा, बुडाचे दोन कांदे काढा.
काढून.
बाहेर ये, बाहेर यायचं का तिथं उजेडाला पटांगणाला? हो? बाहेर यायचं का? का इथंच राहू द्यायचं?
नाही फायदा नसला का लगेच सापडणार.
लगेच सापडत आहे. बुडाच्या बुडाला कांदा आहे. चला आपण बाहेर बसू, चला. हे लिंब घ्यायचे दोन आणि दोन कांदे यायचे. चार कांदे घे बाळा, मोठे मोठे कांदे घे. त्याच्यापेक्षा टपऱ्याच्या टपऱ्या कांदे येतं. ये गं तिच्याकडे. कोथिंबीर अजून टाकायची का बघा. आता बसून बनवू दे. हम्म.
असं.
बाजारचा मेवा बसतोय. तुला पाहिजे. दोघ जण काय करा, हे कांदा मग काय गेला का, एक कांद्याचं टरफल काढा. पडतून खाली.
बनवा लवकर.
हा.
भूक लागली.
भूक लागली?
हम्म.
तुम्ही पावसात भिजू नका ना, इकडे या.
पावसात का?
हो, इकडे या.
दिदे, बैल कोणी बांधले रे?
भयानक.
भायनं बांधले होय. मी म्हणलं तो बांधलेस काय की.
मला वाटलं गुन्ह्याने बरोबर दिलं तुला.
मग घासून आला.
भरू देतोय तो, तसं काय नाही.
भैयाला बोलव रे.
पण मला माहित नव्हतं ना बैल वर यायचं म्हणून. मी तेवढ्यात कपडे काढले.
बरं झालं पावसाच्या आधी बांधलेत.
लय धुतले बरं घासून बैल म्या.
घासून घेतलं का?
हम्म. काम संपलं म्हणलं आता यांना एकदा धुवा.
हा. ते देवबाप्पा माळाचा, ते देवबाप्पा माळाची ते पिले लय चालते तिथं. हा हा करू करू त्यांना काय होतंय काय नाही, ते मरायला पण चालतं तिथं.
अरे शेळ्या रानातल्या असते आता.
टाइमच असतोय मरायला. हा.
शेळ्या रानात असतात, आता दिवस मावळत आलोय.
हो ना, पण त्यांना अर्धा काय होतं गप्प बसवणं तेव्हा ती येणार ना.
हो ना.
आता आरडून आरडून गळा फाडून फाडून काय मरायच्या बारीला येतात का?
येतच असतात आता, कवा येतात म्हणून.
आला का भैया? बघा बरं.
येईल ना.
भैयाला काय जमत नाही, भेळ संपल्यावर येतो काय?
टाका खाऊन.
तुम्हाला काय माहिती भाई भेळ अशी असती म्हणून? तुम्ही तर काही बी नवं नवं माणसाला करायला लावतात.
अरे आम्ही खाल्ल्यात म्हणून सांगतो.
नाही केलं होतं.
कांदे कमी टाक, कांदे कमी टाक, लय म्हणतो टाकू.
कांदे कमी टाकू? दोन टाकू का?
टाक, दोन टाक, दोन टाक, दोन टाक, दोन बस.
लय मोठी आहे, पुन्हा म्हणतात कांदा कमी पडला.
बाद झाले.
बारीक चिरून टाकतो जरा मस्त पैकी.
टाक बारीक हां.
काय का कोंबड्याला टाकल्यावर.
हा. कोंबडे.
ज्याला खायचं आहे ते वरून कांदा खाईन कोणी तवर तर दोन.
दोनच टाका, दोनच टाका, बाद झाले. लिंबू एक टाका.
लिंबू एकच बास का?
बस एक.
आता सगळं असं पिळायचं चांगलं ना अद्रक.
लय आंबट होऊन बाई, खाऊ वाटायचं नाही पुन्हा.
काय नाही.
थांब थांब, दम काढ जरा, दम काढायचं जावा माणसाने. आला का?
झालं चिरणं पण बसायचं
लसूण नाही गेलता?
म्हणतात.
ते लिंबू कापून ना, लिंबू तरी कापायचा फायदा घेते नका काढू आता, ते बाद झालंय आपल्याला वाचून देत काका. बसा बसा खाली. भैया कुठं दिसतोय तुला भैया?
अयो, कसली झड केली रे.
यायलाय.
किती तरी किलोमीटर लांब दिसायला.
काय दिसत?
ह्याच्यात काय टाकायचं अजून दुसरं? एवढंच असते.
बाद झाले की, लय मोठं झालं की.
हे आता ह्याच्यात टाकलं या कोथिंबीर.
हम्म.
तुम्ही म्हणला तेवढं तर टाकलंय बघा. टमाटर, कांदा.
तिकडे तुला सांगतो कसं करते.
शिव आला बघा आता. छत्री घेऊन गेलता बा.
बाबा.
अरे वा.
लय आंबट लागायला का मग तेवढं?
जुना बनविला काय चिवडा?
हा.
जुना बनविला.
जुना त्या बापाने असं चिवडा असतोय म्हणे बनव.
हम्म?
तुम्हाला तुमच्या बापाने करून चालला होता तुम्हाला ह्यो?
हा, लहानपणी.
लहानपणी. आणि मी कुठे गेली होती? मोठ्यापणी झाली काय अचानक
आपण कारखान्याला गेलतो दोघी.
कमून रडायली, जाऊ दे, होत होत असते.
आण बरं बागा पिलेटी मस्त पैकी दोन चार.
कांदे कांदे चिरले, तिच्या डोळ्यात पाणी आलंय.
हा.
कांदे चिरून तिच्या डोळ्यात पाणी आलं, ती म्हणते कामून रडायली.
कांदे चिरून पाणी आले तिच्या डोळ्यात र. हा हा, अरे पिळा रे पटापटा. लय आंबट होईन बरं का नाही तर. बस करा, पुन्हा कमी आंबट हे झाल्यावर पुन्हा मग लगेच.
लय झालं बरं आता.
अरे पप्पा, तू काय खाणार आहे?
हा, प्लेट आण ना, प्लेट आण ना, सगळ्याला वाटून देते ना.
मेवा.
येऊ दे लवकर.
लहानपणाची आठवण म्हणायची.
लहानपणाची आठवण.
थोडं जास्त आणा पाहिजे होतं का?
घात झाले.
हम्म. अशा डवकी द्यायच्या. हा, दोन डवकी.
आधी एक एक दी, पुरायचं नाही.
कोथिंबीर टाकू असं थोडी.
हा, नग बाद झाली की, हिरवगार झालंय ते.
हो, झाले का हिरवं?
हा, टाक.
दोन डवकी. ते सरकली हो मागं परत परत. ही गिरवाय हे नाही आपल्या संगीतला.
म्हशीला पेंड चारते, टोपलाय का?
म्हशीला टोपल्याला चारते, पेंड चारते तसं. एक जास्त तुम्हाला. हा, आणि एक अर्धी मला. हा, अर्धी प्रीतमला. हा,
संगीतला ठेवा.
आणि अर्धी ही दिदीला.
हा बा.
धर अर्धी तुला.
संध्याकाळी भाकरी खायचं कामच नाही आता.
हा, स्वयंपाक करावं लागत नाही असं असते काय?
हा. काय खाणार आहेस आता?
ती पलीकडे फोडली नाही.
खाऊन खाऊन मग हागत नाही बदा बदा.
हम्म.
चला या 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 या, चला खायला. सगळीकडे द्या.
पाणी टाका त्याच्यावर.
चांगला आहे. आणि पायाला रुत पायाला रुत
बेतात झाले बेतात. इकडं इकडं कुठं चाललात तुम्ही? इकडं सरकून बसा की चांगल्या जागेवर इकडं.
पायाला रुत आहे खडा.
मग इकडं सारखं ना.
झाला आता बरोबर. हा. हम्म.
चांगलं झालं आहे का माझ्या हाताला चव? टाकायचं का मग आपण दुकान?
दुकान टाकू ना.
हा हा.
भेळचं का टाकू.
हम्म. काकाला दिलं, दीदीला दिलं सर मला.
ह्याच्यात कांदे आहेत की.
तुला पाहिजे का रे? हम्म.
गोड शाव घ्या, चव लागायला.
गोडशाव द्यायची का रे?
मग ते ते ते
कोण आलं?
दादा.
दादा का घर जाईल.
तू खुर्चीवर बसून खायला अशी एकटाच आहे ना? आणि आम्हाला खुर्ची, खुर्ची आम्हाला.
आहेत ना माझं. आहेत ना माझं.
लय बाई खायली बघ खाना खाना खाना. माझं एक लेकरू नाही ना पण.
येईन ना आता, त्याला ठेवा ना.
ठेवलंय. प्रीतम, चांगलं लागले का?